नोबेल पीस अवॉर्ड या सर्वोच्च जागतिक सन्मानासाठी ahmednagar शहरातील सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ तथा सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सुधा कांकरिया यांचं नाव घेण्यात आलंय. नोबेल पारितोषिक हा जगातील अत्यंत प्रतिष्ठेचा आणि सन्मानाचा पुरस्कार आहे. रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, साहित्य, जागतिक शांतता, वैद्यकशास्त्र किंवा जीवशास्त्र आणि अर्थशास्त्र या क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीसाठी किंवा संशोधनासाठी दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. स्वीडिश वैज्ञानिक नोबेलने आपल्या मृत्यूपत्रात या पुरस्कारांची तरतूद केली होती. त्याच्या मृत्यूनंतर पाच वर्षांनी इसवी सन एकोणीसशे एक मध्ये पहिल्यांदा हा पुरस्कार देण्यात आला. दरवर्षी दहा डिसेंबर रोजी हा पुरस्कार दिला जातो. शांततेसाठी देण्यात येणाऱ्या नॉर्वेच्या संसदेने नेमलेली the Norwegian Nobel committee अशा चार संस्थांकडे पारितोषिकं देण्याचे अधिकार आहे. यंदाच्या वर्षी अहमदनगरच्या सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ आणि सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सुधा प्रकाश कांकरिया यांचं नाव त्यांच्या अलौकिक कार्याचा गौरव म्हणून भारतातून नोबेल पीस अवॉर्डसाठी निवडण्यात आलंय आणि नोबेल कमिटीने हे स्वीकारलं असून ही सर्व भारतीयांसाठी अभिमानाची बाब आहे, असं प्रतिपादन विश्व शांतीदूत तसेच नॉर्वेजियन नोबेल संस्थेचे नोबेल पुरस्कारासाठी नामांकन करणारे अधिकृत सदस्य आणि शास्त्रज्ञ डॉक्टर सुधीर तारे यांनी केलंय. डॉक्टर सुधा कांकरिया गेल्या चाळीस वर्षांपासून नेत्रसेवेच्या कार्यासोबतच स्त्रीजन्माचं स्वागत करा या चळवळीत झोकून देऊन कार्य करतायत. एकोणीसशे पंच्याऐंशी साली देशात पहिल्यांदा स्त्री जन्माचं स्वागत करा या चळवळीची सुरुवात डॉक्टर सुधा कांकरिया यांनी केली. जागतिक वंडर बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्याची सन्मानपूर्वक नोंद झाली. पंचवीस वर्ष बालरंगभूमीची सेवा, गेल्या बारा वर्षापासून राजयोगा जीवन पद्धतीद्वारे शांतीचा प्रचार आणि प्रसार करत असून कैदी बांधव, अंध बांधवांसाठी तसेच युवा विद्यार्थ्यांसाठी विशेष अभियान राबवतायत. डॉक्टर सुधा कांकरिया यांनी नऊ हजार पेक्षा जास्त कोरोनाबाधित व्यक्तींना मोफत हिलिंग सेवा पुरवली. स्त्री भ्रूण हत्या हा विषय अत्यंत गुंतागुंतीचा आहे. कुठल्याही एका उपायाने तो नीट होण्यासारखा नाही. त्यासाठी डॉक्टर सुधा कांकरिया यांनी समाजातील स्त्री पुरुष, लहान थोर अशा प्रत्येक घटकाला सोबत घेत कृती कार्यक्रमाद्वारे एक संस्कार पर्व निर्माण केलं आणि त्यामुळे परिवर्तनाची मुहूर्तमेढ रोवली गेली. अकरा कलमी कृती कार्यक्रमाची उभारणी करून ती भावनिक, मानसिक, सामाजिक, कायदेशीर, सांस्कृतिक, आध्यात्मिक सूत्रांमध्ये गुंफली आणि कृतिशीलरित्या राबवली. डॉक्टर सुधा कांकरिया यांनी अकरा कलमी कृती कार्यक्रमाचं प्रशिक्षण देण्यासाठी maharashtraतील प्रत्येक तालुक्यातून अनेक वेळा कार्यशाळा घेतल्या. maharashtraतील अनेक विद्यापीठांना सोबत घेत युवा पिढीमध्ये सजगता निर्माण केली. एन एस एस आणि एन सी सीच्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं.
सुमारे बाराशे नकोशीसारख्या नकारात्मक मुलींचं नामकरण करून त्यांचं भविष्य घडवलं. टाइम्स ऑफ इंडियाने त्याचा अभ्यास करत मुलींच्या जीवनात सकारात्मक झालेला बदल जगभर प्रकाशित केला. आठवा फेरा स्त्रीजन्माच्या स्वागताचा हा नवीन महत्त्वपूर्ण पायंडा डॉक्टर सुधा कांकरिया यांनी घालून दिला. डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या मार्गदर्शनाखाली स्त्री जन्माच्या स्वागताचे हजारो ठराव पारित झाले. सामूहिक शपथच्या माध्यमातून तीस लाख व्यक्तींना त्यांनी सामावून घेतलं. मुलामुलींच्या संख्येत तफावत असेल तर सामाजिक असमतोल निर्माण होतो, त्यातून स्त्रियांचं जीवन असुरक्षित होतं, समाजमन पोखरलं जातं, स्त्रियांवरील अत्याचार वाढतात, अशांतता, अस्थिरता वाढतीये. डॉक्टर सुधा कांकरिया यांनी सतत अखंडपणे चाळीस वर्ष स्त्री जन्माचं स्वागत करा या चळवळीमध्ये झोकून देऊन कार्य केले. या चळवळीची निर्मिती, त्यातील नाविन्य, सातत्य, कृतीतून परिवर्तन करण्याचा चंग बांधला, त्यासाठी अवघं जीवन समर्पित केलं. या सर्व कार्यात कोणाकडूनही एक रुपयाचीही मदत न घेता पदरमोड करत चाळीस वर्ष चळवळ गतिमान केली. तीन तपापेक्षा जास्त समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या स्त्री जन्माचं स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, तसेच सामाजिक शांती प्रस्थापनेसाठी पुढाकार घेणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या कार्याचं दोन राष्ट्रपतींच्या वतीने कौतुक झालंय. डॉक्टर सुधा कांकरिया यांनी आजपर्यंत अनेक पुरस्कार प्राप्त केलेत. डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या समाजसेवेच्या उत्तुंग भरारीचं प्रतिबिंब पोस्टाच्या तिकिटावर देखील उमटलंय. डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या नावाचे पोस्टाचे तिकीटही प्रसिद्ध झालं. ही अतिशय गौरवाची बाब आहे. डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या कार्याची दखल घेत त्यांच्या मानवतेच्या कार्यासाठी त्यांची नोबेल पीस अवॉर्ड या सर्वोच्च जागतिक सन्मानासाठी निवड झाली आहे. सुधा कांकरिया यांचा नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकन झाल्याबद्दल अनेकांनी त्यांचा सन्मान केलाय.
नमस्कार. विश्वभरातल्या सर्व चिमुकल्यांना मी हा सन्मान समर्पित करत आहे. गर्भात असलेली चिमुकली आपल्या सर्वांना हाक देत आहे, बोलवत आहे आणि त्या हाकेला आपल्याला ओ द्यायची आहे. अजूनही ती आर्तपणे हाक देत आहे. तिची किंकाळी अजूनही काही लोकांनी ऐकलेली नाहीये आणि ती ऐकण्याची आज समाजातील प्रत्येक घटकाला गरज आहे. ही जी चिमुकली आहे, जी आईच्या पोटात आहे, आईच्या उदरात आहे, ती आपल्या आईला म्हणते, आई तुझं, बाबांचं, आजींचं, आजोबांचं बोलणं काल रात्री ऐकलं मी. आई, तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवले ना की उद्या मला डॉक्टर काकांकडे घेऊन जायचंय. नको ग आई, नको, असं करू नको ग, मला डॉक्टर काकांकडे घेऊन जाऊ नको ग आई, मला डॉक्टर काकांची खूप खूप भीती वाटते ग, ते डॉक्टर काका मोठं मोठं शस्त्र घेतील ग, माझ्या डोक्याच्या चिंध्या चिंध्या करून टाकतील ग, इवलीशी नाजूकशी माझे हातपाय आई तोडून टाकतील ग, आणि रक्तबंबाळ झालेला माझा हा देह आई उकड्यावर फेकून देतील, कुत्रे येतील, झडप घालतील, तोंडात पकडतील, गल्लीभर फिरवतील ग आई.
माझ्या शरीरातलं ठिपकणारं ते रक्त आई तू पाहू शकशील? माझ्या शरीराची झालेली विटंबना आई तुला सहन होईल? नाही आई नाही, तू हे सहन करू शकणार नाही ग आई, असं करू नको ग, मला मारू नको ग, मला तुझ्या मांडीवर खेळायचे, आजी आजोबांच्या गोष्टी ऐकायचे, तुझं बोट पकडायचे, बाबांचं बोट पकडायचे, शाळेमध्ये जायचे, खूप खूप शिकायचे ग आई मला. आई तुला असं वाटत नाही का ग जिजा मातांचं मातृत्व माझ्याकडे असेल? आई तुला असं वाटत नाही का ग की सावित्रीबाई फुले यांच्यासारखे शिक्षणाची कास मी धरू शकेल? आई तुला असं वाटत नाही का ग किरण बेदी सारखं शौर्य मी गाजवू शकेल? आई मला हे सगळं करायचंय ग, पण कधी तू मला जन्म दिला तरच ना. वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला, वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला, खुडू नको कळी आई, खुडू नको कळी आई, देश घडवायचा आहे मला, जग घडवायचं आहे मला, विश्व घडवायचं आहे मला, विश्व घडवायचं आहे मला. आज तशी हाक ही चिमुकली आपल्याला देत आहे आणि ही हाक मी आज सगळ्या विश्वासमोर मांडत आहे. चिमुकलीची ही हाक, आर्त हाक ही सर्व जगासमोर मी मांडत आहे आणि सर्व जगाला प्रार्थना करत आहे की आपण या चळवळीमध्ये सामील व्हा, आपण सोबत काम करू. आणि हा जो मोठा प्रश्न आपल्या जगामध्ये आहे तो प्रश्न, त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सापडलं पाहिजे आणि मुलांची आणि मुलींची जी तफावत आहे ती कमी झाली पाहिजे. आज आपण पाहतोय की समाजामध्ये मुलं लग्नाला उभी आहेत पण मुली मिळत नाही. प्रत्येक प्रत्येक समाजाचा हा मोठा प्रश्न आहे. मग आज जर मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होईल का? उद्याची आई जर निर्माण झाली नाही तर मुलाचा किंवा मुलीचा जन्म होईल का? मुलाचा आणि मुलींचा कोणाचा जन्म झाला नाही तर हे जग पुढे जाईल का? जाणारच नाही. म्हणजे जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे, जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवलं पाहिजे. मुलगी जगली, वाचली, वाढली, शिकली, पुढे गेली, आई झाली आणि सगळ्यांना जर आईची ममता प्राप्त झाली, आईचा आशीर्वाद मिळाला, माऊलीचा आशीर्वाद मिळाला तर नक्कीच जगामध्ये शांती निर्माण होईल, यात काही वादच नाही. आणि अशा शांतीकडे आपल्याला प्रस्थान करायचं आहे, अशा शांतीकडे आपल्याला जायचं आहे. आज मला फक्त एक पाऊल वाट मिळालेली आहे. आज आदरणीय पूजनीय डॉक्टर सुधीर तारे सर जे या नोबेल पुरस्काराचे नॉमिनेटर आहेत, त्यांच्या मुखातून आज आपण ही घोषणा ऐकली की मी डॉक्टर सुधा कांकरिया यांच्या नावाचं आज नामांकन झालेलं आहे की आंतरराष्ट्रीय सर्वोच्च नोबेल शांतता पुरस्कारासाठी. ही माझ्यासाठी एक पाऊल वाट आहे.
आणि या पाऊल वाटेमध्ये मी आपल्या सर्वांना हाक देते की सगळे माझ्यासोबत या, आपण सगळे पुढे जाऊया. पाऊल वाटाचा राजमार्ग होईल आणि या राजमार्गाकडून आपण शांततेकडे जाऊ, विश्वशांतीकडे जाऊ, सुवर्णयुगाकडे जाऊ, सुखशांतीच्या दुनियाकडे जाऊ. आणि तेच आज आपल्याला अपेक्षित आहे. आज समाजामध्ये अनाचार, दुराचार, भ्रष्टाचार, पापाचार, अशांतता किती वाढत चालली आहे आणि त्याला जर पूर्ण विराम द्यायचा असेल तर मूलभूत गोष्ट आहे, प्राथमिक गोष्ट आहे आणि ते म्हणजे जगाचं अस्तित्व टिकवायचं. आणि जगाचं अस्तित्व टिकवायचं असेल तर त्याचं बीज आहे, त्याचं बी आहे, ते म्हणजे मुलीला वाचवणे. तर मुलीला वाचवलं तरच जग वाचणार आहे. आणि म्हणून मी आज या व्यासपीठावरून सगळ्या जगाला हाक देत आहे की या आपण सगळेजण मिळून या जन आंदोलनामध्ये सामील होऊया आणि स्त्री जन्माचे स्वागत करून विश्व शांती निर्माण करूया. आज मला आनंद आहे की आज आमच्या स्वातंत्र्य सैनिका मंदाताई नाईक आज इथे उपस्थित आहेत. माझ्या सासूमा म्हणजे मानकोरबाई कांकरिया या स्वातंत्र्य सैनिका होत्या. स्वातंत्र्यासाठी त्यांनी कारावास पण भोगलेला होता आणि अशा त्यांची आज मला आठवण येत आहे आणि त्यांच्या रूपाने आज मंदाताई आज इथे उपस्थित आहेत. त्यांचा प्रेमळ असा आशीर्वाद मला लाभलेला आहे.
ताईंना मी गेली पस्तीस वर्ष त्यांच्या डे वनपासून मी ओळखतोय व्यक्तिगतरित्या. त्यांनी जे काम केलेलं आहे, नेत्रतज्ञ म्हणून तर भरपूर काम केलं आहे, पण गेल्या काही वर्षामध्ये त्यांनी या राष्ट्रीय विषयावर जे लक्ष घातलं आहे त्याचं मला असं वाटतं की त्या ब्रह्मकुमारीच्या ज्ञानामध्ये आल्यापासून त्यांच्या मानसिक ताकद वाढली आणि त्यांचं हे परमेश्वरांनी त्यांची जी इच्छा आहे ती सर्वत्र पसरण्याकरता परमेश्वराचं दूत म्हणून त्यांना नेमलेलं आहे. हे त्यांनाच फक्त जमलं, बाकी कुणाला जमलं नाही, कारण त्यांच्याकडे मानसिक जी ताकद आहे ती ब्रह्मकुमारीच्या ज्ञानात आली असं मी म्हटल्यास गैर होणार नाही. धन्यवाद.
ओम शांती. खरं तर आजचा दिवस हा खूप आनंदाचा क्षण आहे, कारण आपल्या ज्या सुधाताई आहेत त्यांना आज नोबल पारितोषिकमध्ये त्यांचं नामांकन झालेलं आहे आणि त्यांच्या अशी विविध रूपं या समाजासमोर यावे आणि अशीच समाजसेवा आपल्या सुधाताईंकडून व्हावे हीच मी मनापासून शुभेच्छा देते. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने ओम शांती.
नमस्कार, मी डॉक्टर प्रकाश मराठे, माजी अध्यक्ष, इंडियन मेडिकल असोसिएशन पुणे आणि maharashtra नेत्रतज्ञ संघटना आणि पुणे नेत्रतज्ञ संघटना. मला वाटतं नेत्रतज्ञ असून सुद्धा फक्त नेत्रतज्ञांचं कार्य न करता त्यांनी जे सामाजिक कार्य केलंय त्याच्यामध्ये बेटी बचाव हा आमचा इंडियन मेडिकल असोसिएशनचा स्लोगन आहे, सेव्ह गर्ल चाइल्ड. आणि मला वाटतं आपल्या भारतामध्ये या स्लोगनची आणि या पद्धतीने कार्यरत राहण्याची फार गरज आहे. त्या माध्यमातून काम करत असताना नोबेल पुरस्काराचं नामांकन मिळणं ही फार मोठी गोष्ट आहे, परंतु आपलं काम पूर्णपणे झालेलं नाहीये. आपल्याला नामांकन मिळालंय आणि आपलं ध्येय असं पाहिजे की आपल्याला ते ना तो जो पुरस्कार आहे तो मिळाला पाहिजे, ही सदिच्छा मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि त्यांच्या कार्याला धन्यवाद म्हणतो. धन्यवाद.
मी Vimal Sudarshan Bafna, Shri all India Shwetambar Sthanakvasi Jain कॉन्फरन्सची मी नॅशनल प्रेसिडेंट, वुमन विंग्सची. अनेक सुंदर प्रसंगाचा सामना आणि अनेक सुंदर प्रसंग मी ह्यांच्या समेत सादर केलेले आहेत. मला खूप सुंदर अनुभव आहे ह्यांच्याबरोबर राहण्याचा आणि आज मला जो आनंद मिळतो आहे, मी माझ्या माहेरच्या परिवाराकडनं म्हणजे कांकरिया परिवार, बाफना परिवार आणि जैन कॉन्फरन्स, जैन समाजातर्फे ह्यांचं खूप खूप अभिनंदन करते, कारण मला प्रत्येक सुखद आनंद ह्यांच्यामुळे मला मिळालेला आहे आणि हाही प्रसंग माझ्यासाठी खूप खूप आनंदाचा आहे. माझे भाऊ प्रकाश कांकरिया यांच्या समेत.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.